तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अठ्ठावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णवला हॉस्पिटलमधून फोन येतो आणि तो अंजलीसाठी धावत पळत हॉस्पिटलमध्ये येतो. त्याला तिथे कळतं की अंजलीचं बाळ गेले. अर्णव रडायला लागतो. अर्णव म्हणतो, हे सगळं माझ्यामुळे झाले. मी का तुला कारने पाठवलं? मी स्वतः कारने जायला हवं होतं ताई. माझ्यामुळे हे सगळं झालंय, माझ्यामुळे तुझं बाळ गेले. अर्णव खूप रडतो आणि तिथून सिस्टर जात असतात. अर्णव सिस्टरला म्हणतो, ह्यांच्यासोबत एक अजून बाई होती, ती कुठे? सिस्टर म्हणतात, त्या ना, अहो त्याच तर ह्यांना स्वतः गाडी चालवून घेऊन आल्या. अर्णवला वाटतं की ईश्वरीला काही झालेलं नाहीये. ईश्वरीमुळे आपल्या ताईवरती ही एवढी मोठी वेळ आली, तिचं बाळ गेले ते ईश्वरीमुळे. अर्णव खूप चिडलेला असतो. अर्णव घरी फोन करून सांगतो. घरचे सगळे तिथे येतात. आजी म्हणतात, ईश्वरी कशी आहे, बरी आहे ना? आजी ईश्वरीला बघून आलेल्या असतात, फक्त लांबून पाहिलेलं असतं. अर्णव म्हणतो, आजी तिचं नावसुद्धा काढू नकोस, तिच्यामुळेच माझ्या ताईवरती ही वेळ आली, तिची ही कंडिशन झाली आहे, तुला माहिती नाही ती कशी येते. आजी जोरात ते कानाखाली मारतात आणि अर्णवला म्हणतात, चल तुला दाखवते आता. आजी अर्णवचा हात धरतात आणि तिला त्याला फरफटत ईश्वरीकडे घेऊन येतात. ईश्वरीसुद्धा ॲडमिट असते, तिच्या डोक्याला लागलेलं असतं, ती बेशुद्ध असते. आजी म्हणतात, अर्णव बघ जरा, आज आपली अंजली आपल्यामध्ये आहे ना, ती फक्त ईश्वरीमुळे. अर्णव ईश्वरीची ती अवस्था बघतो आणि त्याला सगळं कळतं, त्याला आपली चूक कळते. आता तरी अर्णव आपला सगळा राग बाजूला ठेवून ईश्वरीशी नीट बोलेल का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की राकेश गाडी खराब करतो, गाडीचे ब्रेक फेल करतो आणि तिथून निघत असतो. तेवढा त्याचा फोन वाजतो. तो फोन कट करण्यासाठी राकेश आपल्या खिशातला मोबाईल काढतो. त्या मोबाईलसोबत त्याचा रुमालसुद्धा खाली पडतो. राकेश त्याला कोणी बघू नये म्हणून धावत एका बाजूला येऊन बसतो. राकेश मनात म्हणतो, चला इथे गेटच्या इथे उभा राहतो, म्हणजे कसं आहे, इथूनच अर्णवचं शेवटचं दर्शन घेतो, परत तो दिसणार नाही ना. राकेश अर्णवची वाट बघत असतो आणि त्याला दादाचा फोन येतो. राकेश सारखा सारखा फोन कट करतो आणि त्याला सारखा सारखा फोन येतो. राकेश वैतागून तो फोन घेतो. तो म्हणतो, दादा अहो मी उद्या तुम्हाला पैसे देतो, आता कसं आहे ना, अर्जंट एक काम आले, तिथे जातोय. दादा म्हणतो, तुझ्या घराच्या बाहेरच उभा आहे मी, लवकर यायचं नाहीतर तुझ्या घरात येईल. राकेश दादाला भेटायला जातो. तर इथे अर्णव, अंजली, ईश्वरी कारमध्ये बसत असतात आणि अर्णवला ऑफिसमधून फोन येतो. एक महत्त्वाची मीटिंग आहे, मोठे क्लायंट येऊन बसलेत. अंजली म्हणते, अर्णव माझ्यासाठी एवढं मोठं डील पुढे ढकलू नकोस, तू जा. अरे ईश्वरी माझ्यासोबत आहे, मला काही होणार नाही, आम्ही कॅब करतो आणि जातो. अर्णव म्हणतो, नाही ताई, तुम्ही कारने जा, मी कॅबने जातो आणि पोहोचले की फोन करा. अर्णव कॅबने जातो आणि अंजली, ईश्वरी कारने जातात.
तर इथे राकेश दादाकडे येतो. दादा त्याला धमकी देतो आणि पैसे मागत असतो. राकेश म्हणतो, आता माझ्याकडे पैसे नाही आहे, मी चार लाख दिलेत ना तुम्हाला, उद्या दोन लाख रुपये देतो, आता मला जाऊ द्या. राकेश जात असतो. दादा त्याची कॉलर धरतो आणि त्याला म्हणतो, आत्ताच्या आत्ता कारमध्ये बसायचं आणि माझ्यासोबत यायचं. राकेश म्हणतो, येतो मी तुमच्यासोबत, पण माझ्या बायकोला फोन करू द्या एक शेवटचा. राकेश अंजलीला फोन करतो आणि तिला सांगतो की मला अर्जंट एका कामासाठी बाहेर जायचंय, त्यामुळे फोन लागणार नाही. राकेश फोन कट करतो आणि दादासोबत कारमध्ये बसून जातो. तर इथे ईश्वरी अंजली कारमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. अंजलीच्या पोटामुळे अंजलीला सीट बेल्ट काही लावता येत नाही. ईश्वरी ड्रायव्हर दादांना विचारते, किती वेळ लागेल? ड्रायव्हर दादा म्हणतात, आड रस्त्यावरून घेतोय म्हणजे पटकन आपण पोहोचू, तिथे कोणी नसतं, त्यामुळे गर्दीसुद्धा लागणार नाही. ईश्वरी अंजली गप्पा मारत असतात आणि गाडी वेडीवाकडी चालायला लागते. ईश्वरी विचारते, दादा काय झालंय? ड्रायव्हर म्हणतो, ब्रेक फेल झालेत गाडीचे आणि गिअर पण अडकलाय. अंजली ईश्वरी पॅनिक होतात. ईश्वरी अर्णवला फोन लावते, पण अर्णव इथे मीटिंगमध्ये बिझी असतो, त्यामुळे तो फोन काही घेऊ शकत नाही. ईश्वरीला वाटतं की अंजलीला काही व्हायला नको. ईश्वरी आपला सीट बेल्ट काढते आणि अंजलीला प्रोटेक्ट करण्यासाठी तिच्या पोटाभोवती आपले हात ठेवते. थोड्या वेळाने पुढे जाऊन त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. त्यांची गाडी झाडाला आदळते. ईश्वरी अंजलीच्या पोटावर पडलेली असते. ईश्वरी शुद्धीवर येते, ती बघते तर ती अंजलीच्या पोटावर पडली. अंजली बेशुद्ध आहे. ड्रायव्हरला सुद्धा खूप लागले. ईश्वरी ड्रायव्हरला उठवण्याचा प्रयत्न करते, अंजलीला उठवण्याचा प्रयत्न करते. अंजलीचं पोट खूप दुखतं आणि ती पुन्हा बेशुद्ध पडते. ईश्वरी आपला मोबाईल शोधते, पण मोबाईल कारमध्ये पडलेला असतो. ईश्वरीला वाटतं की आता बाहेर जाऊन सगळ्यांची मदत मागितली पाहिजे. ईश्वरी बाहेर येते आणि रस्त्यावर लोकांची मदत मागते, पण लोक कोणीच नसतं. एखाद दुसरी गाडी जाते, पण तेही मदत करायला तयार नसतात. ईश्वरी थोडं पुढे धावत जाते. तिला एक कार दिसते. कारला चावी लावलेलीच असते आणि कारचा मालक बाहेर जाऊन बोलत असतो. तो फोनवर कोणाशी तरी बोलत असतो. ईश्वरीला वाटतं की या माणसाकडे मदत मागितली आणि त्यांनी नाही केली तर आपणच आता आपली मदत केली पाहिजे. ईश्वरी त्या माणसाला लांबूनच सॉरी म्हणते आणि त्याची गाडी घेऊन ईश अंजलीकडे येते. ईश्वरी अंजलीला त्या कारमध्ये झोपवते, ड्रायव्हर दादांना पुढच्या सीटवरती बसवते आणि दवाखान्यात घेऊन जाते. ईश्वरी हॉस्पिटलमध्ये आतमध्ये आल्यावर सगळ्यांना मोठमोठ्याने आवाज देते. हॉस्पिटलमधले सिस्टर, वॉर्डबॉय धावत येतात आणि अंजली, ईश्वरी, ड्रायव्हर या सगळ्यांना घेऊन जातात. तर इथे अर्णवची मीटिंग होते. अर्णव ईश्वरीला फोन लावतो. ईश्वरीचे एवढे मिस कॉल बघून तो फोन लावतो. इथे ॲक्सिडेंटच्या ठिकाणी एक माणूस येतो आणि त्याला फोन वाजताना दिसतो. तो माणूस फोन घेतो आणि अर्णवला सांगतो की इथे ॲक्सिडेंट झालाय, मी लोकेशनच्या ठिकाणी आहे, तुम्ही येऊन तुमचा मोबाईल घेऊन जा, इथे पर्स आहे, बाकी कोणी नाही आहे. अर्णवला खूप काळजी वाटते. अर्णव थोड्या वेळाने लोकेशनच्या ठिकाणी येतो आणि तो कारची अवस्था बघतो. कारमध्ये पर्स आहेत, कारचा ॲक्सिडेंट झालाय, कारचे सगळे दरवाजे उघडे आहेत, पण ड्रायव्हर, अंजली, ईश्वरी यांचा पत्ता नाही आहे. अर्णव टेन्शनमध्ये असतो आणि तेवढ्यात त्याला हॉस्पिटलमधून फोन येतो. ईश्वरीनेच नंबर सांगितलेला असतो. सिस्टर सांगतात की तुमच्या दोन बायका इथे ॲडमिट आहेत, लवकर या.
अर्णव खूप घाबरतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.